मित्रांनो, तुम्ही पाहता माझा चॅनल आमचा महाराष्ट्र. आज आपण आलेलो आहेत वज्रेश्वरी मंदिर येथे वज्रेश्वरी मातेचं दर्शन घ्यायला. तर माझ्या मागे तुम्ही पाहू शकता वज्रेश्वरी मातेचं मंदिर आहे. तर आपण थोड्याच वेळात मंदिरात जाणार आहोत, तिथली सगळी माहिती पाहणार आहोत, मंदिर पाहणार आहोत. मित्रांनो, हे वज्रेश्वरीचं मंदिर आहे. वज्रेश्वरी मंदिराचं काम चालू आहे, पाहू शकता तुम्ही मेन दरवाजा. तर हे मंदिर मुंबईपासून अंदाजे 50 किलोमीटर आहे. वसई खाडीच्या जवळ आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये हे मंदिर आहे. मंदिराच्या भोवती नैसर्गिक गरम पाण्याची कुंड वगैरे आहेत, पाण्याचे झरे आहेत. हे इथले एक मुख्य आकर्षण आहे. तर चला मित्रांनो, आपण मंदिर पाहूया. चला मित्रांनो, आपण आता मंदिरात चाललो आहे. वज्रेश्वरी मंदिराला शक्तिपीठात एक पवित्र स्थान मानलं जातं. येथे येणारे भक्त देवी वज्रेश्वरीच्या रूपाने दर्शन घेण्यासाठी येतात. मेन दरवाजाचं काम चालू आहे, त्यामुळे मंदिराच्या आपण डाव्या बाजूने चाललेलो आहोत. या पायऱ्या पाहू शकता. या साईडच्या दरवाजाने आपण आता जाणार आहोत आतमध्ये. हे मंदिराच्या डाव्या बाजूला मारुतीरायाचं मंदिर आहे, पाहू शकता तुम्ही. मंदिराच्या आवारात एक महादेवाची पिंड आहे, नंदी महाराज पाहू शकता तुम्ही. गणपती बाप्पा मोरया, शंभो. ह्या इथे 3-4 समाधी आहेत, पाहू शकता तुम्ही. मंदिराच्या आवारातच आहे. मंदिराच्या चारही बाजूनी सुंदर अशी तटबंदी आहे, पाहू शकता तुम्ही. हे मंदिर उंचावर आहे, की ह्याचं किल्ला टाईप बनवलेलं आहे, जसं काही किल्ल्यावाल्यासारखं याचं फिलिंग येतं. हे मंदिर आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. हे संपूर्ण मंदिर आहे वज्रेश्वरी मातेचं. हे मंदिर 1739मध्ये चिमाजी आप्पा यांनी बांधलेलं आहे. याचा इतिहास असा आहे, मंदिराच्या बांधायच्या वेळेला चिमाजी आप्पांना वसईचा किल्ला घ्यायचा होता. त्यावेळेला तो वसईचा किल्ला घेण्यासाठी चिमाजी आप्पांनी वज्रेश्वरी देवीला नवस केला, मला यश दे, मी तुझं मंदिर किल्ल्यासारखं बांधेल. आणि त्यांनी हे मंदिर इथे बांधलेलं आहे वज्रेश्वरीमध्ये. ते एक उंचावट्यावर बांधलेलं आहे किल्ल्यासारखं, पाहू शकता तुम्ही. पेशवेकालीन मंदिर आहे. या तुम्हाला मी जवळून दाखवतो. हे मंदिराचं पश्चिमेकडील द्वार आहे, पाहू शकता तुम्ही. वरती सिंह वगैरे आहेत, कमळाचे फूल आहे.
दगडामध्ये कोरीव काम केलेले आहे. कमान पाहू शकता, हे खांब पाहू शकता. हे असं मंदिराची पश्चिमेकडची बाजू आहे. ही दगडाची चौकट आहे. हा लाकडी दरवाजा आहे, भक्कम दरवाजा, सागवान दरवाजा आहे. ह्या पायऱ्या आणि हे मंदिराचे खांब आहेत. हे मंदिरावर फुलं कोरलेली आहेत. पूर्ण मंदिराला चारी बाजूनी पट्टा आहे, वरती एक आहे. अशा पद्धतीने सुंदर असं दगडावर नक्षीकाम केलेलं आहे. ही मंदिराची मागील बाजू आहे, पाहू शकता तुम्ही. त्या तुम्हाला जवळून दाखवतो. हे असं सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. ही मंदिराची मागील बाजू आहे. ही मंदिराची उत्तरेकडची बाजू आहे, या तुम्ही पाहू शकता. हे खूप असे सुंदर असे दगडामध्ये कोरलेले खांब आहेत. मंदिराची सपोर्ट येते. हे पहा मित्रांनो, हे मंदिराचं उत्तरेकडील द्वार आहे. दगडी खांब आहेत. खूप सुंदर असं कोरीव काम केलेलं आहे. हे मंदिराची दगडी चौकट आहे. हा मंदिराचा दरवाजा बाहेर येण्याची एंट्री पाहू शकता तुम्ही. आणि सुट्टी दिवस असल्यामुळे खूपच गर्दी. हे पहा मंदिराची उजवीकडील बाजू. आणि हे जे पुढचं जे नवीन बांधकाम केलेलं आहे मूळ मंदिर, हे पाहू शकता तुम्ही. वज्रेश्वरी देवीच्या नावाने इथे दरवर्षी नवरात्रीमध्ये मोठी यात्रा भरते. त्यावेळेला इथे या मंदिरात अनेक धार्मिक कार्यक्रम, पूजा अर्चा, भजन व अन्य सांस्कृतिक कार्यक्रम केले जातात. मित्रांनो, हे बाहेरील सभागृह आहे, पाहू शकता तुम्ही, पूर्ण लाकडी सभागृह आहे. आणि इथे संगमरवरामध्ये सिंहाची मूर्ती आहे. हे मंदिराची एंट्री आहे. आता गाभारा आहे, पाहू शकता तुम्ही. सुंदर असं कोरीव काम केलेलं आहे. हा मंदिराचा गाभारा आहे. आज शुक्रवार, त्यामुळे भरपूर भाविक आलेले. इथून देवीची मूर्ती दिसते.
भिंतीवर सुंदर असे गणपती कोरलेले आहे भिंतीवर, पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने कोरीव काम केलेले आहे पूर्ण. हे पहा मित्रांनो, मंदिराच्या सभामंडपात आपण आता आहे. दरवाजा पाहू शकता, इथे काम चालू आहे. ह्या देवळ्यात सुंदर असं दगडाचं कोरीव काम आहे आणि सुस्थितीत आहे सर्व. हा मेन दरवाजा आहे मंदिराचा आणि हेच माझ्या पाठीमागे मंदिर आहे. हे मंदिर आहे. मंदिराची रचना ही किल्ल्याप्रमाणे केलेली आहे. हे पाहू शकता तुम्ही, इथे तोफा ठेवण्यासाठी मंदिर असं उंचावर आहे. हे पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, आपण आता मंदिर पाहिलं, दर्शन घेतलं. आता आपण गरम पाण्याचे कुंड, हा इथून जवळच अकलोली म्हणून ठिकाण आहे, 10 मिनिटाच्या अंतरावर, तर तिथे गरम पाण्याच्या कुंडांकडे जाणार आहोत. चला माझ्यासोबत. आपण आता आलेलो आहोत गरम पाण्याचे कुंड. वज्रेश्वरीच्या मंदिरापासून एक चालत 10 मिनिटाच्या अंतरावर आहेत. हे पहा तुम्ही, मी तुम्हाला जवळून दाखवतो. हे पहा, हे एक कुंड आहे, ही कुंड आहेत. लोक इथे आंघोळी करतात. हे 7 गरम पाण्याचे कुंड आहेत. हे पहा. तर ही गरम पाण्याच्या कुंडाबाबत असं म्हटलं जातं का इथे ह्या गरम पाण्याच्या कुंडामध्ये गंधक असल्यामुळे ना त्वचेचे रोग बरे होतात, म्हणून जास्तीत जास्त लोक इकडे येतात आणि गरम पाण्याच्या कुंडामध्ये आंघोळी करतात. हे पहा मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, इथे पण गरम पाण्याचे कुंड आहेत आणि याच्या बाजूला शेजारी नदी आहे. ही नदी आहे शेजारी, नदीच्या बाजूला शेजारीच साईबाबा मंदिर आहे. हे साईबाबा मंदिर आहे. नदीमध्ये लोक आंघोळ करतात आणि इथून वज्रेश्वरीचं मंदिर पण दिसतंय. हे सफेद मंदिर दिसतंय ना, हे वज्रेश्वरीचं मंदिर आहे. आणि हे पहा, तिथे एक गरम पाण्याचं कुंड आहे, तिथे लोक आंघोळी करतात गरम पाण्याच्या कुंडामध्ये. तर तुम्ही कधी वज्रेश्वरीला आलात तर इकडे गरम पाण्याच्या कुंडामध्ये नक्की आंघोळी करा. मित्रांनो, आज आपण वज्रेश्वरी येथे आलो आहे. वज्रेश्वरी हे ठाणे जिल्ह्यामध्ये आहे. तर आज आपण या मंदिराला भेट दिली, मंदिराचा इतिहास जाणून घेतला, मंदिराची रचना आपण पाहिली, मंदिरातील आतल्या मूर्ती रेणुका माता, कालिका माता आणि वज्रेश्वरी देवी यांच्या मूर्ती पाहिल्या, मंदिर पाहिलं, मंदिरातील आजूबाजूचा परिसर पाहिला. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्ही मला माझ्या व्हिडिओला लाईक करू शकता, कमेंट करू शकता आणि माझा चॅनल आहे आमचा महाराष्ट्र, या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद मित्रांनो.